Audio Jungle.
कौस्तुभ गनबोटे आणि संतोष जगदाळे यांच्या कुटुंबियांना सर्वतोपरी मदत केली जाणार: उपसभापती नीलम गोऱ्हे. पुणे. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकावर केलेल्या भ्याड हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा समावेश असून यातील दोन पर्यटक हे पुण्याचे आहेत. कौस्तुभ गनबोटे आणि संतोष जगदाळे यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांना शिवसेना नेते आणि उपसभापती डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांनी सांत्वनपर भेट घेऊन विचारपूस केली. या सांत्वनपर भेटीनंतर नीलम गोऱ्हे प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना म्हणाल्या की कौस्तुभ गनबोटे आणि संतोष जगदाळे या दोन्ही कुटुंबियांची आज भेट घेतली. या दोन्ही कुटुंबियांसमोर अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. त्यांनी त्यातील प्रामुख्याने सांगायचं झाल्यास या दोन्ही कुटुंबियांचं पुनर्वसन करण्याच्या दृष्टीने केंद्र आणि राज्य शासनासोबत पाठपुरावा केला जाईल. तसेच या कुटुंबियांना सर्वतोपरी मदत केली जाणार असल्याची भूमिका यावेळी त्यांनी मांडली.
गणबोटे कुटुंबियांची भेट घेतली, काय सांगितलं, काय अपेक्षा आहे?
अपेक्षा म्हणण्यापेक्षा त्यांच्या दुःखातच ते त्यांचा धक्का मोठा आहे आणि अनपेक्षितरित्या हे घडल्यामुळे आता परत आल्यावरती त्यांची आठवण, त्यांच्या सगळ्या स्मृती, त्याचबरोबर जबाबदाऱ्या याबद्दल आमची चर्चा झाली, बोलणं झालं आणि त्यांना ज्यांनी सुखरूप इथे आणून पोचवलं त्या लोकांच्याबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले आणि आम्हीसुद्धा त्यांचे आभार व्यक्त करावे, त्यांचे टॅक्सीवाला किंवा जे आर्मीचे स्टाफ होता, अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली. त्याखेरीज स्त्री आधार केंद्राचं काम मी जे करते किंवा माननीय एकनाथजी शिंदे आणि आम्ही जे काम करतोय अनेक वर्ष, ते पुनर्वसनाचं काम एका इव्हेंटसारखं नसतं. आम्ही वर्षानुवर्ष त्याचा पाठपुरावा करत असतो. त्याची मी शिंदेसाहेबांनी केलेल्या कामाची उदाहरणं दिली आणि शिवसेना सातत्याने तुमच्याबरोबर आहे आणि तुमचं मानसिक, आर्थिक आणि सामाजिक तुम्हाला योग्य त्या पद्धतीने जीवन जगता यावं म्हणून आमची साथ तुम्हाला कायम आयुष्यभरासाठी आहे, अशा प्रकारचा विश्वास त्यांना द्यायचा आम्ही प्रयत्न केला. आतमध्ये परत वहिनींशी, त्यांच्या चिरंजीवांशी माझी अजून तपशीलवारी बरीच चर्चा झाली आणि तीन कॅमेरा झाली चर्चा, त्याच्यामुळे मोकळेपणाने त्यांचं दुःख, त्यांना जाणवलेले प्रश्न त्यांनी सगळे मांडले आणि या संदर्भामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि केंद्र सरकार मिळून चांगल्या प्रकारे या सगळ्या कुटुंबांचं पुनर्वसन करण्यासाठी म्हणून काम करतील आणि त्यामध्ये मी सुद्धा उपसभापती म्हणून तिथल्या लोकांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्या कुटुंबांच्यासाठी आम्ही नक्की काम करत राहू, अशा प्रकारचं त्यांना मी विश्वास
ओके.